तर सोमवारसाठीचा पहिला नाश्त्याचा प्रकार आहे ज्वारीचे थालीपीठ. तर त्यासाठी मी इथे आता एक मोठी वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये 4 ते 5 चमचे ज्वारीचे पीठ घेतलं आहे. तुम्ही हवं तर वाटीने मोजलं तर हे पीठ एक वाटी आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर इथे मी पीठ टाकून घेतले वाटीत आणि त्यानंतर एक लहान आकाराचा कांदाही अगदी छान बारीक कापून तोही टाकून घेतला आहे. आणि इथे आता एक हिरवी मिरचीही बारीक कापून टाकून घेतली आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. आणि इथे आता एक अर्धी वाटी भरून मी मेथीची भाजी घेतली आहे. ती निवडून स्वच्छ धुवून आणि मग अशा प्रकारे बारीक कापून टाकून घ्यायची आहे. मेथीच्या भाजीमुळे या थालीपीठला अगदी अप्रतिम अशी टेस्ट येते. तर मेथी बारीक कापून टाकून घेतली आहे. इथे मी आता कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरही स्वच्छ धुवून आणि त्यानंतर बारीक कापून आणि मग टाकायची आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथे आता मी मीठ टाकून घेतलं आहे आणि आता हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा, आधी कोरडंच सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आता लागेल तसं थोडं थोडं पाणी वापरून छान सैलसर असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून पोळपाटवर आपल्याला याचे थालीपीठ हाताने थापता येतील इतकं हे छान सैलसर भिजवायचं आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टसरही नाही. तर इथे पीठ भिजून झालेलं आहे. त्यानंतर आता मी हातावर अर्धा चमचा तेल घेतलं आहे. तेलही या पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. यामुळे आपण जे थालीपीठ बनवतो ते अगदी खुसखुशीत तयार होतात. तर तेल लावून मी पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि इथे आता पोळपाटवर मी कॉटनचा रुमाल ओला करून टाकून घेतला आहे. वरून थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आहे आणि आता भिजवलेल्या पिठापैकी एक लहान आकाराचा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. आपण चपातीला घेतो तेवढंच पीठ घ्यायचं आहे आणि हाताला थोडं थोडं पाणी लावून छान थालीपीठ थापून घ्यायचं आहे. अगदी पातळसर असं थापायचं आहे, जेणेकरून ते भाजल्यावर अगदी छान कुरकुरीत असं येईल. तर इथे थालीपीठ थापून झालं आहे. एका साईडला तवा तापलेला आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित पसरवून झालं की आता तयार थालीपीठ कपड्यासकट अशा प्रकारे तव्यावर टाकून कपडा काढून घ्यायचा आहे. साईडने तुम्ही थोडंसं तेलही टाकू शकतात आणि वरची साईड थोडी कोरडी झाली की अशा प्रकारे आता त्याची साईड चेंज करून द्यायची आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाचा वापर तुम्ही तुमच्या अंदाजाने करू शकतात. तर इथे अगदी छान असं दोन्ही साईडने भाजून झालं आहे थालीपीठ. तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत असं हे भाजून झालं आहे. तर मी हे थालीपीठ आता काढून घेते आणि राहिलेल्या पिठाचेही थालीपीठ करून घेते.
अगदी टेस्टी आणि पोटभरीचा हा नाश्ता तयार होतो आणि ज्वारीच्या पिठाचा बनवलेला असल्यामुळे अगदी पौष्टिकही आहे. हिवाळ्यात हा नाश्ता तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, कारण हिवाळ्यात ज्वारीचं पीठ, मेथीची भाजी सर्वच पौष्टिक येतं आणि अगदी घरातल्या साहित्यात आपण हे थालीपीठ बनवू शकतो. त्यानंतर मंगळवारसाठीचा नाश्त्याचा प्रकार आहे बाजरीच्या पिठाचे डोसे. तर त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी घेतलेली आहे. त्यामध्ये एक वाटी बाजरीचं पीठ टाकलेलं आहे. एक मीडियम आकाराचा कांदा अगदी बारीक कापून टाकलेला आहे. एक हिरवी मिरची बारीक कापून टाकलेली आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक कापून टाकायची आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ छान भिजवून घ्यायचं. इथे मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे. एक वाटी बाजरीच्या पिठाला शक्यतो 1 ते 1.25 वाटी पाणी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर इतपत पातळ हे बॅटर तुम्ही बघू शकता भिजवून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टसर वाटलं तर 1-2 चमचे पाणी टाकून हे बॅटर छान डोशाच्या बॅटरसारखं भिजवून घ्यायचं. तर एका साईडला तवा छान तापलेला आहे. तव्यावर मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि तयार बॅटर अशा पद्धतीने परत डोसा बनवायच्या आधी मिक्स करून घ्यायचं आणि मगच वाटीमध्ये घ्यायचं आहे, नाहीतर मग वरती फक्त पाणी पाणी राहू शकतं बॅटरच्या. तर अशा पद्धतीने साईडने हे मिश्रण ओतून छान डोसा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही नॉनस्टिकचा तवा वापरू शकतात किंवा लोखंडी तवाही वापरू शकतात. तर इथे डोसा छान एक साईड कुरकुरीत भाजली गेलेली आहे. आता उलटणीने दुसरी साईडही चेंज करून छान भाजून घ्यायचा आहे डोसा आणि अगदी छान कुरकुरीत येतात हे डोसे. ज्या व्यक्तींना बाजरीच्या भाकरी आवडत नसतील त्या व्यक्तींसाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. तुम्ही अगदी आवडीने हे बाजरीचे डोसे खाल. तर अशा पद्धतीने दोन्ही साईड छान या डोशाच्या भाजून झालेल्या आहेत आणि राहिलेल्या पिठाचेही डोसे करून घ्यायचे आहेत. लहान मुलांना तर खूप आवडतात हे डोसे, कारण कुरकुरीत असतात ते. तर इथे मी आता सर्व पिठाचे डोसे करून घेतलेले आहेत. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि पोटभरीचा नाश्ताही होतो, कमी साहित्यात होणारा आहे अजून. तर अशा प्रकारे मंगळवारचा नाश्ता तयार आहे. त्यानंतर बुधवारसाठी नाश्त्याचा प्रकार आहे फ्राईड राईस. अगदी साधा सोपा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा. तर त्यासाठी मी इथे कढई तापायला ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 ते 1.5 पळी तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित तापलं की थोडीशी मोहरी आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे. जिरं मोहरी छान तडतडली, एक मिरचीचे 2 तुकडे करून टाकलेले आहेत. एक मीडियम आकाराचा कांदा टाकलेला आहे उभा कापून आणि व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा परतताना थोडंसं मीठ टाकायचं, जास्त मीठ नाही वापरायचं आपल्याला, कारण आपण सफेद भात बनवतानाही मीठ वापरलेलं असतं. तर इथे कांदा छान परतून झालेला आहे. इथे मी एक गाजर अशा पद्धतीने उभे काप करून घेतलेले बारीक आणि थोडीशी फरसबी बारीक कापून टाकलेली आहे.
तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही टाकू शकतात फ्राईड राईसमध्ये, टेस्ट छान लागते त्यामुळे. आणि थोडं परतून झालं की इथे मी बारीक कापलेली कोबी टाकलेली आहे. कोबीमुळे फ्राईड राईसची टेस्ट खूप छान लागते. आणि कोबी टाकून थोडं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर शिमला मिरची बारीक कापून टाकलेली आहे. शिमला मिरची सगळ्यात शेवटी टाकायची कारण ती अगदी पटापट शिजते. तर शिमला मिरची टाकून झाली की थोडं परतून घ्यायचं आणि त्यानंतर मी इथे अर्धा चमचा डार्क सोया सॉस वापरलेला आहे, असेल तर टाका. आणि इथे मी शेजवानचा फ्राईड राईस मसाला घेतलेला आहे, तो मसाला थोडासा टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने मसाले वापरू शकता. इथे मी थोडासा फिकटच फ्राईड राईस बनवते म्हणून हा मसाला थोडा कमीच टाकलेला आहे. मसाला टाकून थोडं परतून घ्यायचं आणि त्यानंतर सफेद भात टाकायचा आहे. तुम्ही रात्रीचा थोडासा भात उरलेला असेल तोही या फ्राईड राईससाठी वापरू शकतात. आणि यासाठी मोकळा भात येईल अशा प्रकारेच तांदूळ वापरायचे आहेत. तर इथे भात टाकून छान मिक्स करून घेतलेला आहे मी. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कांद्याची पात बारीक कापून टाकलेली आहे. कांद्याच्या पातीमुळे टेस्ट खूप छान लागते. आणि त्यानंतर थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी छान गरमागरम आणि चटपटीत असा फ्राईड राईस आपला तयार आहे. तर बुधवारसाठी नाश्ता तयार झालेला आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत हा नाश्ता आवडीने खातात सगळेजण. त्यानंतर गुरुवारसाठी नाश्ता आहे कोरियन स्टाईल मॅगी, अगदी साधी आणि सिंपल आहे. त्यासाठी मी इथे कढईमध्ये 1.5 ग्लास पाणी तापायला ठेवलेलं आहे आणि इथे एक मॅगीचं पाकिट घेतलेलं आहे मी, त्याच्यातलं मसाल्याचं पाकिट काढून घेतलेलं आहे आणि फक्त मॅगी टाकून 2 मिनिट गरम पाण्यात बॉईल करून घ्यायची आहे. अगदी झटपट बॉईल होते ही मॅगी. तर इथे 2 मिनिट झालेले आहेत, मी गॅस बंद केलेला आहे आणि ही बॉईल केलेली मॅगी आता चाळणीमध्ये पाणी निथळून घ्यायचं आहे. मी इथे किसणी घेतलेली आहे, तुम्ही चाळणीही वापरू शकता. त्यानंतर वरून थोडंसं गार पाणी टाकायचं आहे जेणेकरून मॅगी चिटकणार नाही एकमेकांना. त्यानंतर एक मोठी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स, 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या छान बारीक कापून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा शेजवान चटणी घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा डार्क सोया सॉस घेतलेला आहे आणि 1 चमचा टोमॅटो केचप घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीने केचप आणि सॉसचं प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर मॅगी मसाला घेतलेला आहे, मॅगीच्या पाकिटमध्ये जो मसाला येतो तो. इथे मी पॅनमध्ये 3 चमचे तेल अगदी छान कडकडीत गरम करून घेतलेला आहे. ते गरम केलेलं तेल या सर्व वस्तूंवर टाकायचं आहे आणि त्यानंतर बॉईल केलेली जी मॅगी आहे ती त्यात टाकायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे अगदी झटपट आणि अगदी पटापट होणारी ही कोरियन स्टाईल मॅगी तयार आहे. मी इथे सर्व केलेली आहे, अगदी छान टेस्ट लागते. तर गुरुवारचा नाश्ता तयार झालेला आहे. त्यानंतर शुक्रवारचा नाश्ता आहे कलिंगडाच्या सालीपासून बनवलेले पॅनकेक. अगदी साधे आणि सोपे आहेत. इथे मी 2 वाटी तांदूळ आणि 1 चमचा मेथीचे दाणे रात्री भिजायला ठेवलेले होते 5 ते 6 तास. त्यानंतर इथे 1.5 वाटी कलिंगडची साल घेतलेली आहे, बारीक तुकडे करून वरचा हिरवा भाग काढून घेतलेला आहे. 1 चमचा गूळ, 2 चमचे खोबऱ्याचा किस, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि अर्धी वाटी पोहे मी 15 मिनिट भिजायला ठेवलेले होते. तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यात थोडेसे कलिंगडचे साल जी काढून घेतलेली आहे तुकडे करून ती टाकलेली आहे, गूळ, खोबरं, हळद, त्यानंतर थोडेसे पोहे भिजवलेले आणि भिजवलेले तांदूळ आणि मेथीचे दाणे. तर सर्व मिश्रण अशा प्रकारेच थोडं थोडं घेऊन हे बॅटर छान स्मूथ बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जास्त पाणीही नाही वापरायचं आपल्याला, चवीनुसार मीठही टाकायचं आहे. तर अशा प्रकारेच मी सर्व मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून परत 5 ते 6 तास फर्मेंट होण्यासाठी झाकून ठेवायचं. तर इथे 5 ते 6 तास झालेले आहेत, मिश्रण छान फर्मेंट झालेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एका साईडला तवा छान तापलेला आहे, त्यावर मी थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि तयार मिश्रण एक पळी अशा पद्धतीने तव्यावर टाकायची आहे. पसरवायचं नाही हे मिश्रण, फक्त ओतायचं आहे पळीने. 2 मिनिट झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. तर इथे 2 मिनिट झालेले आहेत, पॅनकेक छान भाजला गेलेला आहे. तर दुसरी साईडही चेंज करून दुसरी साईडही छान भाजून घ्यायची. शक्यतो पॅनकेकची एकच साईड भाजली जाते, पण माझ्या मुलांना अशा पद्धतीनेच पॅनकेक आवडतात म्हणून मी दोन्ही साईड भाजून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता छान जाळी आलेली आहे पॅनकेकला. तर अशा प्रकारेच राहिलेल्या बॅटरचे पॅनकेक बनवून घ्यायचे. अगदी पटापट होणारी ही रेसिपी आहे आणि टेस्टही खूप छान लागते. लहान मुलं तर अगदी आवडीने खातात आणि अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. तर अशा प्रकारे शुक्रवारचा नाश्ता तयार आहे. शनिवारसाठी नाश्ता आहे लापशी, अगदी झटपट होणारी आहे आणि पौष्टिकही आहे. तर त्यासाठी मी इथे कुकर तापायला ठेवलेला आहे. कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकलेलं आहे आणि त्यानंतर तूप छान वितळलं की इथे मी 1 वाटी लापशी घेतलेली आहे. लापशी कोणत्याही किराणा दुकानात तुम्हाला सहज मिळेल. तर लापशी आता या तुपावर छान भाजून घ्यायची आहे, आपण रवा भाजतो त्या पद्धतीने. त्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहेत. तुम्ही शेंगदाणे किंवा सुकं खोबरं काहीही टाकू शकता, छान लागते ही लापशी. तर इथे मी आता लापशी छान भाजून घेतलेली आहे. त्यामध्ये मी थोडेसे मनुके, बारीक केलेले काजू बदाम आणि वेलची टाकलेली आहे. यामुळे लापशीला खूप छान टेस्ट येते.
आणि लापशीबरोबरच काजू बदाम मनुके छान परतून घ्यायचे आहेत, त्यामुळे छान क्रंची होतात ड्रायफ्रूट. तर लापशी छान परतेपर्यंत एका साईडला मी 3 वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान गरम झालेलं आहे, लापशीही भाजली गेलेली आहे. आता त्यामध्ये गरम पाणी मी टाकते. केव्हाही लापशीसाठी गरम पाणीच वापरायचं आहे. लापशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे गरम पाणी टाकून. आणि आता कुकर बंद करून याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसवर. 2 शिट्ट्यांमध्ये छान शिजते लापशी. तर इथे 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर आपोआप गार झालेला आहे. तर मी आता कुकर उघडलेला आहे, तुम्ही बघू शकता लापशी छान शिजलेली आहे आणि मस्त मोकळी आलेली आहे. तर हे परफेक्ट प्रमाण आहे. 1 वाटी लापशीला 3 वाटी गरम पाणी वापरायचं आहे. तर ही शिजलेली लापशी मी कढईत काढून घेतलेली आहे. त्यामध्ये मी आता 1 वाटी गूळ टाकलेला आहे. तुम्ही जर कमी गोड खात असाल तर गुळाचं प्रमाण हे 1.25 वाटी केलं तरी चालेल. आणि गूळ टाकून छान वितळून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. तुम्हाला कितपत पातळ लापशी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ही लापशी परतू शकतात. तर अशा प्रकारे अगदी छान पौष्टिक आणि झटपट होणारी ही लापशी तयार आहे. बऱ्याच ठिकाणी प्रसादासाठी ही लापशी बनवली जाते. तर अशा प्रकारे शनिवारचा नाश्ता तयार आहे. त्यानंतर रविवार स्पेशल रविवारचा नाश्ता आहे वडापाव. अगदी छान चटपटीत वडापाव बनवायचा आहे आपल्याला. तर त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यात 10 ते 15 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, 5-6 लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे तेही टाकलेलं आहे. आणि हे आता थोडंसं जाडसर बारीक करून घेतलेलं आहे. तर एका साईडला मी 7 ते 8 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि ते अशा पद्धतीने हातानेच बारीक करायचे आहेत. तर बटाटे बारीक होईपर्यंत एका साईडला कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 पळी तेल टाकलेलं आहे. जास्त तेल नाही टाकायचं आपल्याला. तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये जिरं आणि मोहरी टाकायची आहे आणि त्यानंतर तयार केलेलं आलं लसूण मिरचीचं वाटण टाकायचं आहे. वाटण छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पानं टाकायची, पाव चमचा हळद आणि व्यवस्थित मिक्स करून उकडलेले बटाटे जे आपण हाताने बारीक करून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत आणि बटाटे टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर थोडीशी बारीक केलेली कोथिंबीर टाकलेली आहे मी आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकून झालं की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली वडापावची चटणी तयार झालेली आहे. थोडीशी कोमट झाली की अशा पद्धतीने चटणी घ्यायची, हातावर छान गोल आकार द्यायचा आणि त्यानंतर बोटांनी प्रेस करून वड्याचा आकार द्यायचा आहे. तर सर्व चटणीचे आपल्याला वडे करून घ्यायचे आहेत.
तर इथे तुम्ही बघू शकता सर्व मिश्रणाचे मी वडे करून घेतलेले आहेत. तर एका वाटीत मी एक वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा ओवा अशा पद्धतीने हातावर क्रश करून टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे मी, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून बॅटर छान भिजवून घ्यायचं आहे. याला जास्त पाणी नाही लागत आणि खूप पातळ किंवा खूप घट्टसरही बॅटर नाही करायचं आपल्याला. तर इतपत पातळ हे बॅटर छान भिजवून घ्यायचं, जेणेकरून वड्यांनाही हे पीठ छान चिटकेल. तर एका साईडला मी तेल तापायला ठेवलेलं होतं, तेल छान तापलेलं आहे. तर पिठाच्या बॅटरमध्ये हे वडे बुडवून आता छान तळून घ्यायचे आहेत. वडा गरम तेलात टाकला की हात लगेच बाजूला करायचा आहे, जेणेकरून वड्याचा आकार हा गोलच राहील, आपल्या हाताचं पीठ जे आहे ते वड्यावर जाणार नाही. तर अशा पद्धतीने मीडियम गॅसवर हे वडे छान तळून घ्यायचे आहेत. तर सर्व वडे मी छान तळून घेतलेले आहेत. तर आता आपण वडापाव बनवू. तर त्यासाठी मी इथे पाव घेतलेला आहे, मध्ये कापून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी लाल चटणी टाकलेली आहे खोबऱ्याची, ती कशी बनवायची याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चटणी टाकून झाली की तयार जो वडा आहे तो पावमध्ये ठेवायचा. तर अशा प्रकारे अगदी छान झणझणीत आणि चमचमीत असा वडापाव मी हिरवी मिरची आणि लाल चटणीसोबत सर्व केलेला आहे. वडापाव अगदी टेस्टी लागतो, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना वडापाव आवडतात.